त्या जुन्या कट्ट्यावर आजही बसतो, त्या जुन्या कट्ट्यावर आजही बसतो. तिथे अजूनही आपली नावं कोरलेली आहेत. तिथे अजूनही आपली नावं कोरलेली आहेत. तू जशी सोडून गेलीस, तू जशी सोडून गेलीस तशी ही हळूहळू मिटत चालली आहेत. तू जशी सोडून गेली तशीच हळूहळू मिटत चालली आहेत. रात्री गच्चीवर उभा राहतो, चंद्र अजूनही तसाच उजळलेला. रात्री गच्चीवर उभा राहतो, चंद्र अजूनही तसाच उजळलेला. पण त्याच्या प्रकाशात तुझं हसू नाही, पण त्याच्या प्रकाशात तुझं हसू नाही. फक्त काळोखाच्या सावल्या खेळत राहतात. फक्त काळोखाच्या सावल्या ह्या खेळत राहतात. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहतो, कदाचित तू दिसशील कुठेतरी. पुन्हा पुन्हा मागे वळून पाहतो, कदाचित तू दिसशील कुठेतरी. वाट सरळ होती, वाट सरळ होती, पण तू वळलीस, पण तू वळलीस मात्र मी मात्र अजूनही त्याच वळणावर राहिलो. मी मात्र अजूनही त्याच वळणावर. प्रेम होते की फक्त एक भास, प्रेम होतं की एक फक्त भास. तुला कधी जाणवली का ही तगमग, तुला कधी जाणवली का ही तगमग? का मात्र मी मात्र अजून उभा आहे तिथेच, जिथे तू मला एकटा सोडून गेलीस. पण मात्र मी तिथेच उभा आहे एकटा अजून, तू मात्र मला एकटा सोडून गेलीस तिथे. तू दिलेलं शेवटचं हसू आजही मनात जपून ठेवलंय. तू दिलेलं शेवटचं हसू आजही मनात जपून ठेवलंय. त्या हसऱ्या डोळ्यांच्या किनाऱ्यावर मात्र माझं संपूर्ण जग विसर विसावलेलं होतं. त्या हसऱ्या डोळ्याच्या किनाऱ्यावर मात्र माझं संपूर्ण जग विसावलेलं होतं. ओठांवर शब्द आले तरी तुझं नाव घ्यायचं धाडस होत नाही. ओठांवरी शब्द आले तरी तुझं नाव घ्यायचं धाडस होत नाही. जखमा ताज्याच आहेत अजून, जखमा ताज्याच आहेत अजून. त्या आठवणी पुसल्याही जात नाही. त्या आठवणी पुसल्या जात नाहीत. विसरशील का रे तू मला कधी, जसा वारा विसरतो झुळूक तिची, जसा वारा विसरतो झुळूक तिची. जसा सागर विसरतो लाटांना, तसाच सहज विसरशील का रे कधी, तसाच सहज विसरशील का कधी.